नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत बरं का. आणि सध्या शेतातले कामं चालू आहेत आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि दिलेल्या प्रेमासाठी आणि खूप छान कमेंट वाटतात तुमच्या, खरंच खूप कमेंट वाचताना आनंद वाटते. कोणी दीदी म्हणून कमेंट करते, कोणी हक्कानं बहीण म्हणून कमेंट करते. असंच प्रेम, असाच आशीर्वाद राहू द्या. तर आज ना थोडं आपल्या इकडं काय जे माळवं लावले का नाही त्याची ओळख करून देणार आहे आणि त्याच विषयी आजचा व्हिडिओ आहे.
अशा शेपा यायला लागल्या आता, ह्या का इकडून अशा शेपा आल्या आता. आणि ही आहे आपली मोहरीची भाजी. तर मोहरीची भाजी पण आपण मोकळी खूप छान होती बरं का, पण ही मध्येच उगवली या, कारण हे झाड पुन्हा जर मोठं झालं का नाही तर आपल्या लसणाला येऊ देत नाही या. तर हे झाड काढून टाकते मी, कारण ह्याचे झाड खूप मोठे होते. आपल्या गव्हामध्ये पण भरपूर करडी येईल या खुडलशी, कारण कालच पाणी दिले त्याच्यामुळे ते खुडलं जरा मोठं झाल्यावर काढता काढता येईल. तर हे इकडं आहे बघा Palak, हे मस्त बघा किती छान छान दिसायली Palak, एवढली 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 किती छान निघाली आहे. तर सगळं टाकलेलं खूप छान आले बरं का. आणि लसूण हे आपला असा झालाय. आणि लसणाचा बघा हे वाफा तर कसा तिरकोणी केल्यासारखा केलाय. तर आपले हे चार इकडून तीन वाफे आणि इकडून दोन वाफे असे पाच वाफे झालेत लसणाचे. लसूण पण छान दिसायलाय आपला. ही ते एक लसूण आहे. आणि कोथिंबीर बघूत आपण कोथिंबीर कशी आली ते, कारण हे सगळे आपल्या तुरीच्या मध्येच माळवं झालंय. तर इकडे बघा आता ही कोथिंबीर किती मस्त आली आहे, ताजी ताजी कोथिंबीर बघा किती मस्त आली आहे. पण आणखीन तर सध्या नाही आली बरं का खायला, पण आणखीन दोन ते तीन दिवसात किंवा चार दिवसामध्ये मस्त येणार आहे. तर तर बघा एवढी भाजी घेतली आहे. तर पाणी दिलं तर थोडी माती लागली बुडाला, तर धुवून घेऊता. आणि आता थोड्या तुरीच्या शेंगा तोडूता, कारण दोनच आहेत आपल्या इकडं. कुणाला जरी पाहुणे रावणे आले आणि कुणाला काही द्यायचं म्हणलं तर तुरीच्या शेंगा ही भाजीच आहे तेवढी, दुसरं तर काय आणखीन आले नाही, ढाळे हे आले नाही तर. आणि थोडीशी कोथिंबीर आहे ती एक घेऊता. किती लागले शेंगा पण तोडायला, तर म्हणलं चला भरपूर निघणार आहे तर ताईच्या इकडं पण काही देता येतील आणि आपल्याला घरी पण ठेवता येतील. तर बघा कलर तर इतका सुंदर दिसायला ना, आणि भरपूर लागले का निबरल्यात पण आणि वाळल्यात पण. पण ज्या काही कवळ्या कवळ्या किंवा ज्या अशा थोड्या कवळ्या आणि बरं आहेत का नाही त्या निवडून निवडून घ्यावं लागतात, कारण वाळल्यात भरपूर शेंगा. आता आपली तूर मोडायला आली आहे. तर आपली कोथिंबीर जास्त मोठी झाली नाही, पण तशी थोडी थोडी खुडून घेते, कारण आपल्याला खिचडीला ह्याला लागते आहे, कारण घरी काहीच नाही आता. तर बघा आपला लसूण एवढाला झाला आहे, कारण मी लॉंग व्हिडिओ नाही केला की लावता येईल तेवढाच व्हिडिओ केलेला होता. आणि सगळी भोवतालून कोथिंबीर काय टाकली, पुन्हा शेपू टाकले, Palak टाकलेली आहे.
नाही म्हणलं तरी आपल्या घरचं माळवं एवढं निघालेलं आहे. तुरीच्या शेंगा तरी कमीच घेतल्यात. हे आपल्या वरण्याच्या शेंगा आणि इथं methi ची भाजी. चला तर आता मी टोपलं भरून घेते. तर आपलं भाकरीचं कोथिंबीर ह्याच्यात टाकते, कारण कोथिंबीर खूप थोडी निघालेली आहे. लहान लहान आहे आपली कोथिंबीर आणखी. आणि भाकरीचं असं अडकून ठेवलं होतं. चला आता घराकडे. त्याचं टोपण मध्येच आहे का काय तंबूचं? भाजी अशी कडीला ठेवते.
आणि आपल्या पण घरी खाईपुरतंच माळवं लावतो, जास्त काही नाही, पण असं की भाजीचा ताण येऊ नये असं आपलं माळवं आहे. आणि आता सध्या चालू आहे आपला गहू खुरपायला. गहू खुरपायचं झालं की नंतर तुरीच्या कामाला लागावं लागते. शेतकऱ्यांना कधी सुट्टी नसती आहे. तर आता सगळं माळवं घेतलेलं आहे आणि आपण घरी निघालेले आहोत. तर आमचं असं असते बघा, टोपलं घ्यायचं निघायचं आणि घरून येताना पण टोपल्यातच आम्ही पसारा आणतो. तर जाताना बघा किती सुंदर हिरवगार मस्त धरणी आहे ना, असं हिरवा शालू पांघरल्यासारखं सगळी असं इतकं मन भरून वाटायला ना. फक्त शेतातून जाता जाऊ वाटत नाही आणि घरून काम आवरत नाही, घरून येता येऊ वाटत नाही, असं कधीतरी होते मला. कधी कधी कंटाळा येतो शेताला यायचा. तर भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.